मागील भागात आपण पाहिलं, मानसी आणि राघवची कॉलेजच्या पहिल्याच दिवशी चांगली घट्ट मैत्री झाली होती. मानसीचा आणि राघवचा दिनेश, कबीर, अर्चना, प्रिया, दिनेश यांचा चांगला ग्रुप तयार झाला होता. राघव ज्या आईस्क्रीम पार्लरमध्ये काम करत होता तिथं सगळ्यांची एक छोटी आईस्क्रीम पार्टीही झाली होती. आता पाहूया पुढं. हे जीवन सुंदर आहे भाग चौतीस. राघव ज्या आईस्क्रीम पार्लरवर काम करायचा तिथं आईस्क्रीम खाऊन सर्वजण परत जायला निघाले. ए, वाटलं नाही ना राघव असा पार्ट टाईम जॉब वगैरे करत असेल, प्रिया म्हणाली. अरे आजकाल नवीन ट्रेंड आहे पार्ट टाईम जॉब करायचा. सगळे परदेशातल्यासारखं करतात आजकाल. स्वतःचा खर्च स्वतः करतात, शरद म्हणाला. काहीही बोलू नको शरद. फॅशन म्हणून कोणती गोष्ट करणारा राघव नक्कीच नाहीये. आणि तुम्हाला तर माहिती ना की मी माणसं ओळखण्यात चुकत नाही कधीच, मानसी नाक उडवत म्हणाले. हो बाई, तूच ओळखतेस सगळ्यांना, अगदी बरोबर ओळखतेस, प्रिया म्हणाली. हो मग, आठवतं ना बारावीत असताना ह्या आर्चीच्या मागं मुलगा लागला होता आणि ही पण लगे त्याला भाव देत होती. मी समजावलं होतं तेव्हा कुठं हिच्या डोक्यात प्रकाश पडला. बारावीत तो पोरगा नापास झाला ना, त्याच्या मागं असती तर ही पण नापासच झाली असती, मानसी म्हणाली. आणि बाकी सगळेजण मानसीसोबत बोलत निघाले होते. राघव मानसीला पाठमोरं बघत तिथंच उभा होता. दुकानदार राघवला आवाज देतच होता, पण राघव मात्र मानसीमध्ये अगदी हरवून गेला होता. दुसऱ्या दिवशी राघव जरा उशिराच कॉलेजला पोहोचला. पहिल्या लेक्चरसाठी सगळेजण वर्गात बसले होते. धावतच राघव वर्गात गेला आणि दाराजवळ उभा राहिला. सर यायचे होते म्हणून त्याला थोडं हायसं वाटलं.
वर्गात गेल्या गेल्या त्याची नजर मानसीला शोधत होती. फिक्या गुलाबी रंगाच्या ड्रेसमध्ये ती अजूनच सुंदर दिसत होती. मानसीचं लक्ष दाराकडं गेलं आणि तिनं त्याच्याकडं बघून एक गोड स्माईल दिली. राघव मानसीकडं बघून तिथंच स्तब्ध उभा राहिला. पुन्हा त्याला कुठून तरी गाणं ऐकू येऊ लागलं. कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें है, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार. राघवच्या खांद्यावर हळूच कुणीतरी हात ठेवला. तो दचकला आणि त्यानं मागं वळून पाहिलं. चला, वर्गात बसून विचार करा, सर म्हणाले तसा राघव पटकन दिसेल त्या बेंचवर जाऊन बसला. वर्गातली काही मुलं त्याच्याकडे बघून फिदी फिदी हसू लागली. Class, keep silence. Now we are going to learn. सरांचं लेक्चर सुरू झालं आणि राघवनं आपलं सगळं लक्ष लेक्चरमध्ये केंद्रित केलं. लंच ब्रेक झाला आणि राघवनं आणलेल्या डब्यावर सगळेजण अक्षरशः तुटून पडले. लंच ब्रेकनंतर प्रॅक्टिकल्स होते. क्लासमध्ये सगळेजण वेगवेगळ्या ग्रुपमध्ये वाटले गेले होते. राघव आणि मानसी एकाच ग्रुपमध्ये होते, त्यामुळं राघव अतिशय आनंदित होता. सगळे ग्रुप प्रॅक्टिकलसाठी सरांनी सांगितलेल्या लॅबमध्ये गेले. एस बी कॉलेजचा परिसर खूप मोठा होता. तिथं प्रत्येक विषयाच्या विभागासाठी एक संपूर्ण इमारत दिलेली होती आणि प्रत्येक इमारतींमध्ये थोडं थोडं अंतर होतं. राघव, मानसी आणि त्यांच्या ग्रुपमधील मुली मुलं सोबत चालत जात होते. मानसीची बडबड सुरू होती. राघव चालतानाही मानसीकडं बघत चालत जात होता. हवेसोबत उडणारे मानसीचे केस राघवला घायाळ करत होते. लॅबमध्ये गेल्यावर सरांनी प्रॅक्टिकल समजावून सांगितलं. राघवसोबत प्रॅक्टिकल करताना राघवच्या कन्सेप्ट खूप क्लिअर आहेत ही गोष्ट मानसीच्या लक्षात आली. ती स्वतःच्या अडचणी त्याला विचारून सगळं समजून घेत होती.
राघवनं बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रॅक्टिकलमध्ये मदत केली. त्यामुळं सगळ्यांचं प्रॅक्टिकल लवकर संपलं. सरांना विचारून सर्वजण लॅबच्या बाहेर जायला निघाले होते. राघवच्या हुशारीवर मानसी खूप प्रभावित झाली होती. राघव आणि मानसी बोलत बोलत बाहेर येत होते. दुसऱ्या डिपार्टमेंटमधल्या मुलांचं प्रॅक्टिकल अजून संपलं नव्हतं. राघव आणि मानसी इमारतीच्या बाहेर पडणार तोच पाऊस पडायला सुरुवात झाली. मातीचा मंद सुगंध सगळीकडं पसरला होता. राघव आणि मानसी बिल्डिंगच्या पॅसेजमध्ये थांबले. मानसी डोळे घट्ट मिटून दोन्ही हात किंचित पसरवून मातीचा सुगंध जणू साठवून घेत होती. राघव, तुला माहिती, मला पाऊस खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतो. मानसी पॅसेजमध्ये अजून पुढं जाऊन पावसाचं पाणी आपल्या तळहातावर हलकेच झेलत होती. पावसाच्या काही सरी तिच्या चेहऱ्यावरही पडत होत्या. पावसाचे थेंब तिच्या चेहऱ्यावर अगदी मोत्याप्रमाणे वाटत होते. हातात जमा झालेल्या पावसाच्या पाण्यासोबत मानसीचं खेळणं सुरू होतं. राघवला मानसीच्या ह्या बालिशपणाचं कौतुक वाटत होतं. मानसीचं हातात जमा झालेलं पाणी फेकणं सुरू होतं आणि एकीकडं तिची पावसासारखीच बडबड सुरू होती. राघव मानसीकडं बघत होता. अचानक मानसी धावत आली आणि त्याचा हात हातात धरून त्याला पावसात घेऊन गेली. राघवनं इकडं तिकडं पाहिलं. आजूबाजूचे सर्वजण स्तब्ध उभे होते. मानसी आणि राघव पावसात चिंब भिजत होते. राघव! कबीरनं राघवच्या खांद्याला अक्षरशः धरून हलवलं. अरे कुठं हरवला होतास मित्रा, किती वेळचा आवाज देतोय? कबीर म्हणाला. बाप रे, पुन्हा स्वप्न. काही खरं नाही. दिवसासुद्धा स्वप्न पडायला लागलीत आजकाल तर. राघव पुटपुटला. काय? काय म्हणालास तू?
कबीर म्हणाला. काही नाही, आपले बाकी लोक कुठे आहेत? राघव म्हणाला. ते काय तिथं, पाऊस थांबला तर निघूया म्हटलं. कबीर त्यांच्या ग्रुपकडं हात दाखवत म्हणाला. सर्वजण गप्पा करत कॉलेजच्या मेन गेटच्या दिशेनं निघाले होते. चालता चालता मानसीनं करंजाच्या झाडाची फांदी खाली ओढून जोरात हलवली. पानांवर जमा झालेलं पावसाचं पाणी मानसीच्या चेहऱ्यावर, केसांवर पडलं. राघवनं मानसीकडं पाहिलं. तिचे निळे डोळे त्याला अजूनच आकर्षित करत होते. सर्वजण कॉलेजच्या गेटजवळ येऊन पोहोचले. एकमेकांचा निरोप घेऊन सगळे आपापल्या दिशेनं निघाले. राघव घरी जात होता. रस्त्यावर पावसाचं पाणी साठलेलं होतं. राघव मुद्दामूनच त्या पाण्यातून जात होता. रस्त्यानं जाताना त्यानं झाडाच्या फांद्या हलवून त्यावरचं पावसाचं पाणी मुद्दाम अंगावर घेतलं. पाऊस, खरंच पावसाचा असाही आनंद घेता येतो हे इतक्या दिवसात कधी जाणवलंच नाही. मानसी, तुझ्यामुळं ह्या पावसाची नव्यानं ओळख झाली. खरंच तू खूप वेगळी आहेस. राघव मानसीच्या विचारातच घरी पोहोचला. बघता बघता कॉलेज सुरू होऊन एक महिना झाला होता. सुरुवातीला शांत वाटणारा राघव आता सर्वांशी चांगला मोकळा बोलायला लागला होता. राघवच्या हुशारीची चुणूक जवळपास सर्वच लेक्चर्स लोकांना कळली होती. राघव त्यांचा आवडता विद्यार्थी बनला होता. एक दिवस राघव कॉलेजमध्ये पोहोचला. रोजच्याप्रमाणे त्याची नजर मानसीला शोधत होती. कॉलेजच्या गेटपासून तो मानसीला शोधत क्लासरूमपर्यंत गेला, पण मानसी वर्गातही नव्हती. तिथून तो लायब्ररीत गेला. तिथंही मानसी नव्हती. बहुतेक आज मानसी कॉलेजला येणार नाही असं दिसतंय. कॉलेजमध्ये यायचं असतं तर एव्हाना ती आली असती. का बरं मानसी कॉलेजला आली नसेल? तब्येत वगैरे तर ठीक असेल ना तिची? प्रिया आणि अर्चनासुद्धा दिसत नाहीये. विचारात तो लायब्ररीतून निघाला होता आणि परत कॉलेजच्या दिशेनं चालला होता.
ए राघव, कुठे चालला घाईघाईनं? दिनेशनं राघवला आवाज दिला. अरे काही नाही, एक काम आठवलं तेवढं करून येतो, राघव दिनेशजवळ येत म्हणाला. दिनेशसोबत कबीर आणि शरद दोघंही होते. आपली गर्ल्स गँग दिसत नाहीये आज? राघवनं विचारलं. अरे मानसीचा वाढदिवस ना आज, ती त्या दोघींना घेऊन जवळपासच्या मंदिरात गेली असेल बघ. येतीलच इतक्यात. काल हॉस्टेलवर जाताना मानसी प्रियाला म्हणाली होती म्हणून मला माहिती, कबीर म्हणाला. अच्छा बरं, मी येतो. राघव तिथून निघाला. कॉलेजच्या जवळपास दोन मंदिरं होती. मानसी कोणत्या मंदिरात गेली असेल याचा विचार करत राघव गेटजवळ घुटमळला. इकडं लेक्चरची वेळ होत होती. लेक्चरला जावं की मानसीची वाट बघावी, काय करावं राघवला काही कळत नव्हतं. तो तिथून निघाला आणि वर्गात येऊन बसला. मानसी आली नाही म्हणून त्याचं मन सैरभैर झालं होतं. खिशातला पेन काढून तो विनाकारण पेनसोबत खेळत होता. लेक्चर सुरू होतं इकडं आणि मानसी अजून वर्गातच आली नाहीये, राघव स्वतःशीच म्हणाला. तेवढ्यात त्याचं लक्ष वर्गाच्या दाराकडं गेलं. त्याला मानसी आत येताना दिसली. सुंदरसा अबोली रंगाचा ड्रेस, त्यावर तशीच मॅचिंग ओढणी, कानात मोत्याचे लोंबते डूल, कपाळावर छोटीशी चंद्रकोर आणि त्याखाली छोटूसा कुंकवाचा टिक्का. क्लचरमध्ये बांधून ठेवायचा प्रयत्न केलेले तरी हवेसोबत मस्ती करणारे तिचे लांबसडक काळेभोर रेशमी केस आणि अथांग सागरासारखे तिचे निळे डोळे. राघव मानसीकडं बघतच राहिला. मानसी दिसायला तर सुंदर होतीच, पण आज ती जरा जास्तच सुंदर दिसत होती. मानसी वर्गात येऊन बसली आणि राघवनं आपलं लक्ष लेक्चरवर केंद्रित केलं. चार लेक्चर झाले आणि लंच ब्रेक झाला. वाढदिवसाच्या शुभेच्छा मानसी, राघव मानसीजवळ आला. Thanks Raghav, Mansi म्हणाली. मानसी, अगं डब्बा विसरलोय आज मी. तुम्ही लोक जेवून घ्या, तोपर्यंत मी लायब्ररीत जाऊन येतो.
राघव तिथून जायला निघाला. मानसीनं त्याला अडवलं. लंच ब्रेकमध्ये मानसीनं सगळ्यांना कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये छोटीशी पार्टी दिली. सर्वजण खाण्यापिण्यात गुंग होते. मानसी मात्र एका कोपऱ्यात जाऊन शांत उभी होती. राघवचं लक्ष मानसीकडं गेलं. बर्थडे गर्लच्या डोळ्यात चक्क पाणी? राघव म्हणाला तसं मानसीनं तिचे डोळे पुसले. काही नाही रे, असंच, मानसी म्हणाली. असंच पाणी नसतं येत डोळ्यात. काय झालं हे सांगायचं नसेल तर सांगू नको, पण असं रडू नको प्लीज, राघव म्हणाला आणि थोडा वेळ तिथंच उभा राहिला. मानसी काहीच बोलत नाही हे बघून तो तिथून निघू लागला. राघव, मानसीनं आवाज दिला. राघवनं मानसीकडं पाहिलं. आईची खूप आठवण येते. यावेळी पहिल्यांदाच मी तिला सोडून असा वाढदिवस साजरा करते. ती ना नेहमी माझ्या वाढदिवसाला मला औक्षण करायची. घरात माझ्या आवडीचं गोड बनवायची. आज मात्र वेगळंच वाटतंय. आई सोबत नाही ना रे, ती तिकडं गावी आहे. मानसी बोलता बोलता रडायला लागली. मग काय झालं? तुझी आई तुझ्यासोबत नसली तरी तिनं आज तुझा वाढदिवस म्हणून घरी गोडधोड जेवण बनवलं असेल. आज तिनं देवाची मनोभावे पूजा केली असेल. तुला भरभरून यश मिळावं, दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून देवाजवळ नक्कीच प्रार्थना केली असेल. आणि आईचा आशीर्वाद तर नेहमीच आपल्या सोबतच असतो, हो ना? चल मग, मस्त एन्जॉय कर सगळ्यांसोबत. राघवनं समजावून सांगितलं आणि मानसीला ते पटलं. मानसी सगळ्यांना जॉईन झाली. लंच ब्रेक संपला आणि त्यानंतर पुन्हा प्रॅक्टिकल्स झाले. कॉलेज सुटलं आणि सगळे आपापल्या घरी जायला निघाले. मानसी, तुला राग येणार नसेल तर एक विचारू का? राघव तिला म्हणाला. हो, विचार ना, राग कसला येणार मला, मानसी म्हणाली. आज माझ्याकडं माझ्या घरी येशील का? इनफॅक्ट तुम्ही सगळेच चला माझ्या घरी, राघव सगळ्यांना उद्देशून म्हणाला.
आज नको राघव, नंतर कधीतरी येऊ, प्रिया आणि अर्चना दोघी सोबतच म्हणाल्या. अरे आम्ही आज सिनेमाला जायचा प्लॅन बनवला आहे, तूच चल आमच्यासोबत, दिनेश म्हणाला. राघवच्या घरी यायला कुणीच तयार नव्हतं. राघवनं मोठ्या अपेक्षेनं मानसीकडं पाहिलं. काय करावं, जावं की नाही आणि एकटीनंच कसं जावं? मानसीच्या डोक्यात विचारांचं द्वंद्व सुरू होतं. काय होईल पुढं? मानसी राघवच्या घरी जाईल का? राघव का म्हणाला असेल मानसीला घरी येण्याबद्दल? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.